नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मटकीला मोड कसे आणायचे. भरपूर ताईंचे मला फोन आले की ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात आणि आम्हाला आता मटकीचे पण व्हिडिओ टाक टाका तुम्ही मटकीला मोड कसे आणायचे तर तो व्हिडिओ टाका. तर मी आज तो व्हिडिओ दाखवणार आहे. तर बघा, मी इथं एक वाटी मटकी घेतलेली आहे आणि बघा ही बारीक मटकी घेतलेली आहे मी, जाड नाही आहे. बारीक जर घेतलं तर तो गावरान मठ असतो आणि जाड जर घेतलं तर तो हायब्रिड मठ असतो. तर मग मी इथं बारीक मटकी घेतलेली, छान अशी स्वच्छ करून घेतलेली. त्याच्यात जे खळे वगैरे असतात, काडी कचरा, तो सगळा मी असा निवडून घेतलेला आहे, साफ करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर बघा, मी इथं एक छोटीशी बोगणी घेतलेली आहे, म्हणजे छोटंसं पातेलं, आणि इथं एक छोटंसं कटोरं घेतलेलं आहे. आता आपल्याला मटकी छान धुवून घ्यायची दोन ते तीन पाण्याने स्वच्छ. आणि थंडीमध्ये किंवा पावसामध्ये मोड कसे आणायचे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बघा, छान असं स्वच्छ धुवून घेतलेले मी. आता हे वरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता आपण परत पाणी ॲड करू. मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि बघा पाणी मी किती टाकलेले आहे. पाणी आपल्याला जास्त घालायचं आहे कारण तिला आपल्याला भिजत ठेवायचं आहे. मटकी पाच ते सहा तास पाण्यात असंच भिजत ठेवायचं आहे. भिजल्यानंतर आता आपण पुढचे स्टेप बघू. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते, पाच ते सहा तासानंतर आता बघू आपण. तर चला आता आपण बघू. तर बघा, पूर्ण पाण्यावर फेस आलेला आहे, म्हणजे आपली मटकी तयार झालेली आहे. तर आता आपण हे वरचं पाणी काढून घेऊ. तर मी इकडे एक पातेलं घेतलेले आहे, त्याच्यात आपण हे वरचं पाणी काढून घेऊ. पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आणि आता परत ही मटकी आपण दुसऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आपण जर अशीच मटकी डायरेक्ट कपड्या कापडामध्ये बांधली तर त्याचा वास येईल आणि मटकी पण अशी चिकट होईल. म्हणून आता आपण काय करायचं आहे, स्वच्छ दोन पाण्याने मस्त धुवून घ्यायचं आहे. परत अजून एक पाण्याने धुवून घेणार आहे, म्हणजे मटकीचा वास येणारही नाही आणि मटकीला छान असे कोंब निघतील मस्त.
तर पाहू शकता तुम्ही किती असं खराब पाणी निघालेलं आहे बघा. मी आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता साईडला मी अजून परत एक छोटंसं कटोरं घेतलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला एक चाळणी ठेवायची आहे आणि मग आता याच्यामध्ये पूर्ण आता पाणी काढून घेणार आहे. आता मी दहा मिनटं असं चाळणीतच राहू देणार आहे. पूर्ण पाणी छान असं नितरून घ्यायचं आहे आणि मध्ये बघा मी असं करून ठेवते, पसरून व्यवस्थित पाणी छान नितरून जाईल. पाणी नितरल्यामुळे काय होतं की कोंब छान निघतात. आता आपण दहा मिनटं असंच ठेवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही पाणी छान नितरून गेलेलं आहे. मटकी छान अशी कोरडी झालेली आहे बघा. आता छान अशी एकसारखी करून घ्यायची, पसरून घ्यायची. म्हणजे मटकी एकदम कोरडी करून घ्यायची, नंतरच तिला कापडामध्ये बांधायची. किंवा आता मी तुम्हाला दाखवते, मी कापडामध्ये नाही बांधणार आहे. इथे मी खाली एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि याच्यावर चाळणी ठेवायची आपल्याला. तुम्ही बघू शकता आजूबाजूला बिलकुल हवा लागणार नाही आणि मध्ये हवा पण जाणार नाही. अशा पद्धतीने पॅक ठेवायचे. आणि मी इकडे आता कॉटनचा एक रुमाल कॉटनचा रुमाल घेतलेला आहे मी. आणि आता असा याच्यावर पॅक झाकायचा आहे, म्हणजे मधून गरमी सुटेल. आणि त्याच्यावर आता मी ताट झाकणार आहे. आता मी हे रात्रभर असंच झाकून तुम्हाला परत दाखवणार आहे की आपल्या मटकीला कसे कोंब फुटले ते. तर आता आपण सकाळीच भेटू आता. तर बघा मी रात्रभर मटकी मस्त अशी झाकून ठेवलेली होती कॉटनच्या कपड्यात. तर आता आपण बघू कोंब फुटले का बरं मटकीला. तर बघा मी असं ताट झाकलेलं, बघा ताटला किती पाणी सुटलेलं आहे, गरमीमुळे पाणी सुटलेलं आहे. तर बघा छान कोंब फुटलेले आहेत मस्त. खालूनही बघा तुम्ही, एकच नंबर कोंब फुटलेले आहेत. आणि इथं बघा पातेल्यामध्ये सुद्धा गरमीमुळे किती पाणी सुटलेलं आहे. तर अशा प्रकारे छान असे कोंब फुटलेले आहेत.
तर बघा छान अशी कोंब निघालेले आहेत मस्त मटकीला आणि गाळणीमध्ये ठेवलेले होते त्याच्यामुळे कोंब तुटतही नाही. बघा मस्त मोड आलेले आहेत मटकीला. आता आपण पूर्ण काढून घेऊ. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा मटकीला मोड आणू शकता. फक्त त्याला कॉटनचा कपडा टाकायचा वरून आणि पॅक झाकायचं. मग थंडी असो किंवा पावसाळा असो, उन्हाळा असो, मटकीला छान असे मोड येतातच. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून बघू. बघू शकता तुम्ही, एकच नंबर मोड आलेले आहेत मस्त मटकीला. किती छान झालेले आहेत मस्त. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मटकीला मोड कसे आणायचे. भरपूर ताईंचे मला फोन आले की ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात आणि आम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा मटकीला मोड कसे आलेत. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.